नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चौदा, पंधरा आणि सोळा मे दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार अवकाळी वादळी पाऊस तर काही भागात गारपीटची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. तर काही भागात हलका मध्यम पाऊस असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून एकोणावीस मेच्या आसपास नैऋत्य मान्सून दक्षिण अंदमान समुद्र आणि बंगालचा उपसागराचा काही परिसर, निकोबार बेटावर मान्सून एकोणावीस मेच्या आसपास पोहोचू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा, पंधरा आणि सोळा मे दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा मान्सूनपूर्व हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी वादळी पावसाचा अंदाज असून बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या परिसरात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडूतही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणाच्या पूर्व किनारपट्टीकडे हलका मध्यम राहील आणि कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे या पावसाचा जोर वाढलेला असून नंदलाल, हैदराबाद, विजयवाडा, जगदलपूर, विशाखापट्टणम मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतमल, भुवनेश्वर, राऊरकेला इकडे ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकण आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये जसे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचा अंदाज कमी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस विजांच्या कडकडाटासह असून काही ठिकाणी गारपीट देखील या भागात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात किनारपट्टीकडे जोर कमी राहील. जसे अरस, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागात हलका मध्यम राहील आणि आंबोली, चांदगड, रामगड इथे मध्यम स्वरूपात राहील. बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे जोरदार पावसाचा अंदाज गोवा राज्याच्या या भागात राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून आजरा, नेसरी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, पोंडा, राधानगरी आणि रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर जसे खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोकण किनारपट्टीतील रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून राजापूर, रायपटण आणि लांजा, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीच्या भागात जोर कमी राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मलकापूर, कुकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, जितवेल आणि परोळा, सांगरूळ, कोल्हापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पोर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, चिकोडी तसेच कापसी, गारगोटी, सांकेश्वरा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इडकल, देवणकाटीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कुडाचीलाई जोरदार स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलरजत इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तासगाव, आष्टा, रामपूर, पलुसलाई मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे खानापूर, आटपाडी, चिनके, म्हसवड आणि पिलवी इकडे हलका मध्यम पाऊस राहील. मौद बुद्रुक, भालवानी, वेलापूर, पंढरपूर, खर्डी आणि चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, शंग, झालकी, दुधनी, कुरुळ, बिलाटी, सोलापूर इथे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, नळदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडीला जोरदार स्वरूपात राहील. मोल, अंगार, गरिकम, शेतपल्ला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर या भागात जोर कमी राहील. मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसात बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, वांगी, केरण, परांडा, करमाळा आसपासचा परिसर मध्यम हलका पाऊस या भागात वादळी वाऱ्यासह राहील. बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहून हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. जसे राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी हलका मध्यम राहील. पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, अहमदनगर, आले आणि टाकळी लोकेश्वर आणि शिरळ माका या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, तालिकाबन, कोपरगाव, नांदूर शिंगोटे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. जसे गरवाडी, जुन्नर, ओतूर, आले आणि नारायणगाव हलका मध्यम राहील. वाडा मनसरला मध्यम स्वरूपात राहील. खेड, चाकण, शिंदे, कसमत, पुनावले, सुसगाव, पुणे, लोणी काळभोर, दायरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिक्रापूर, नार्वे, बोरी, राऊ, कडेगाव, दौंड इकडे हलका मध्यम राहील. पुणे, दायरी, सासवड, जेजुरी तसेच लवासा, जिटे, विहाले, सोनापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगाव, कळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, दिवेघर, गोरेगाव, श्रीवर्धन हलका मध्यम पाऊस राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही हलका मध्यम पाऊस राहील. कर्जत, कुसट, नरेल, पनवेल, नवी मुंबई हलका मध्यम पाऊस या भागात राहील. मुरबाड, बदलापूर, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा, इगतपुरी, पालघर जिल्ह्याचा परिसर, सपाले, पालघर, मान्नोर, कासागरोड आसपासचा बराचसा परिसर हलका मध्यम पाऊस या भागात राहील. इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशेवगा इकडे हलका मध्यम राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, निमगाव सिन्नर, लासलगाव, पाटोदा, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या भागातही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. जसे सटाणा, औटी, ताहाराबाद, नागपूरला हलका राहील आणि पिंपळनेर, चोरवड, अंबली, कोकसाने, विसरवाडी, पानेगाव, टिटाणे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, नवारी, आर्वी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस. कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, पैठण, धाकेपाल, अमरापूर, हंसापूर हलका मध्यम पाऊस राहील. तर जालना जिल्ह्याकडे गोलापांगरी, जालना, पानवाडी, परतूर, तानवाडी हलका मध्यम राहील. जालना, देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागात मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि बीड, गेवराई, उमापूर, माजलगाव, वडवणी, तळेगाव हलका मध्यम पाऊस या भागात राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारखेटभोम मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, नलदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी, वरबंग या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून निलंगणा, खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, मुरुड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, रेणापूर, बोकडा, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम पाऊस राहील.
उदगीर, मोरकी, रावणकोला, हानेगाव, जाकाल, देगलूर, रुदूर आणि वडून जळकोट, मुखेड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कवठा, नरशिलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी असून लोहा, बुजुक, गंगाखेड, पालमलाई हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूरलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पावसाचा जोर फारसा नाही. बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटोमरी, खोडलवाडी, धर्माबाद हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण पूर्व भागातही जसे तमसा, आडगाव, ढाकणी, मुळचुंदी, हिमायतनगर हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये औंध, हिंगोली, कळमनुरी मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मोरलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, मंगरुळपीर, करजना, खेडा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच साप्तगाव, जयपूर, रिसोड, बापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, लोणी, मेहकरलाई हलका मध्यम राहील आणि घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा हलका मध्यम पाऊस या भागात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, दासरखेड हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पात्रुडा, अलिवाडी, जळगाव जमत मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगावलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्याकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये फारसा नाही. तसे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे वादळी वाऱ्यासह. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.